Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. पाचोरा शहरातील गजबजलेल्या बसस्थानक परिसरात शुक्रवारी सायंकाळी झालेल्या थरारक घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. मोटरसायकलवर आलेल्या दोघांनी सव्वीस वर्षीय तरुणावर भर दिवसा गावठी कट्ट्याने बारा राऊंड फायर करून त्याची निर्घृण हत्या केली. ही घटना सिनेस्टाईल पद्धतीने घडल्याने अनेक जण थक्क झाले आहेत. मृत तरुणाचे नाव आकाश कैलास मोरे, वय वर्ष सव्वीस, राहणार छत्रपती शिवाजीनगर पाचोरा असे आहे. तो वाळूच्या व्यवसायाशी संबंधित होता. सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास तो नातेवाईकांना बसस्थानकावर सोडण्यासाठी गेला होता. त्याचवेळी एका दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात हल्लेखोरांनी गावठी कट्टे काढून त्याच्यावर बेधडक गोळीबार केला. गोळ्यांच्या माऱ्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर मारेकरी त्याच दुचाकीवरून पसार झाले. घटनेची माहिती मिळताच उपनिरीक्षक संजय निकम यांच्यासह पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. आकाशला तातडीने रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टर अमित साळुंके यांनी त्याला मृत घोषित केले. दरम्यान हत्या झाल्यानंतर मारेकरी निलेश अनिल सोनवणे आणि एक अल्पवयीन साथीदार हे जळगावच्या दिशेने दुचाकीवरून निघाले होते. मात्र त्यांच्या मागे कोणीतरी लागले असल्याचा संशय आल्याने दोघे थेट जामनेर पोलीस स्टेशनच्या दिशेने वळाले. रात्री सुमारे पावणे अकरा वाजता ते म्हसावद नेरी मार्गे थेट जामनेर पोलीस स्टेशन बाहेर पोहोचले व घाबरलेल्या अवस्थेत त्यांनी पोलिसांकडेच पोलीस स्टेशन कुठे आहे अशी विचारणा केली. अखेर त्यांनी पोलिसांना शरण येण्याचा निर्णय घेतला, अशी माहिती जामनेर पोलीस स्टेशनचे पी आय कासार यांनी दिली आहे. ही हत्या वाळूच्या व्यवसायातील वादातून झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. विशेष म्हणजे दोन दिवसांपूर्वी आकाश मोरे याने सोशल मीडियावर शेठ तुम्ही हवेत गोळ्या मारतात, आम्ही डायरेक्ट छातीवर मारतो, रोख आणि ठोक अशा प्रकारचे व्हिडिओ स्टेटस टाकल्याचेही समोर आले आहे. मृत आकाशच्या पश्चात वडील, एक भाऊ, एक बहीण असा परिवार आहे. दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तर जामनेर पोलिसांनी संबंधित आरोपींना ताब्यात घेऊन पाचोरा पोलिसांच्या स्वाधीन केले आहे.
आज सायंकाळी अंदाजे साडेसहा वाजता पाचोरा शहरामध्ये पाचोरा बसस्टँडजवळ एका फायरिंगच्या घटना घडलेल्या आहे. फायरिंगच्या घटनेमध्ये आकाश मोरे म्हणून एका मेस एका इसम बसस्टँडजवळ उभा होते. अचानकपणे एक निलेश सोनवणे म्हणून एका माणसांनी पाठीमागून आला आणि त्यांच्यावरती अंधाधुंद फायर केलं होते. ते फाय त्याच्या घटना घ घडल्यानंतर आकाश मोरेंना हॉस्पिटल नेलं होतं आणि त्यांना ब्रॉड डेड डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. जे आरोपी आहे निलेश सोनवणे आणि त्याच्यासोबत आणखीन एक अल्पवयीन मुलगा आहे, त्याच्या दोघं आता सध्या फरारी आहे. आता आपल्या एल सी बीच्या टीम आणि पोलीस स्टेशनच्या डी बीच्या टीम दोन्ही त्यांच्या शोध शोध शोधसाठी टीम इतर ठिकाणी गेलेलं आहे. लवकरात लवकर आरोपींना अटक करणार आहे. नेमका कोणत्या उद्देशानं ही फायरिंग केलेलं आहे आणि दोघांचा काय पार्श्वभूमी आहे या विषयावर आमचे तपास चालू आहे.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.